नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मायबाप शेतकऱ्यांनो, राज्यात कापूस व सोयाबीन या पिकासाठी 25% प्रमाणे रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यावर मागील 10 ते 12 दिवसापूर्वी वर्ग केली आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना 75% प्रमाणे रक्कम मिळणार आहे, तसंच यासाठी आपण पात्र आहात की नाही, 75% प्रमाणे किती रक्कम खात्यात येणार, मला 75% पीक विमा मिळणार का, असे बरेचसे प्रश्न तुमच्या मनात नक्कीच असतील. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा. खरीप 2024 व 25 GRनुसार जून ते सप्टेंबर या कालावधीत अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं अतोनात नुकसान झालं होतं. त्याच अनुषंगाने राज्य सरकारकडून 100% अग्रिम मंजूर करून 25% तातडीनं वाटपाचे आदेश दिले होते. त्याच अनुषंगाने राज्य सरकारने 25% प्रमाणे येणारा निधी पीक विमा कंपन्यांना सुपूर्द करत पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट वर्ग केला आहे. मात्र उर्वरित 75% पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना जमा व्हायला सुरुवात झाली आहे ते पाहूया. कापूस आणि सोयाबीन फक्त या दोनच पिकांसाठी 75% अग्रिम सध्या वाटप सुरू केलेले आहे. ज्या शेतकऱ्यांना 25% अग्रिम मिळाला आहे अशाच शेतकऱ्यांना 75% अग्रिम वाटप सध्या सुरू आहे. 75% अग्रिम वाटपामध्ये 4 टप्पे असून सध्या पहिला टप्पा वाटप सुरू आहे. 75% अग्रिम मंजूर जिल्हे बीड, सांगली, परभणी, धाराशिव, ठाणे, अमरावती, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, सातारा, बुलढाणा, वाशिम, अकोला, जालना, हिंगोली, वर्धा, धुळे, यवतमाळ, नंदुरबार, पालघर, पुणे, लातूर, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, रायगड, रत्नागिरी, सोलापूर, कोल्हापूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 75% अग्रिम मंजूर झाला आहे. पहिल्या टप्प्यात ज्या जिल्ह्यांचा समावेश आहे त्या जिल्ह्यांचा व तालुक्यांचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. मित्रांनो, आपल्या जिल्ह्याची अपडेट पाहण्यासाठी खाली तुमचा जिल्हा आम्हाला टाईप करा. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.